manav dharm ki jay. मैं
आहे. आपण सगळे मिळून भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीनं बाबाच्या आदेशाप्रमाणे आज एका भगवताचे भगवत कार्य सुरू आहे. या चर्चासत्रात भगवत कार्यात सर्वशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. या भगवंताला माझ्या प्रणाम. तुम्हा आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. या बाबांना माझ्या प्रणाम. आम्हा तुम्हा सर्वांची आई वाराणसी आई आई उपस्थित आहे. या आईंना माझ्या प्रणाम. तसेच आज चर्चा बैठकचे अध्यक्ष यांना माझा नमस्कार. बसलेले सेवक सेविका बालगोपाळ यांना सगळ्यांना माझा नमस्कार. एक छोटासा अनुभव सांगू राहिलो. आईची ममता, बाबाच्या हयातीतली गोष्ट ना बाबाची घरची गोष्ट आहे. मे महिन्याची गोष्ट आहे. बाळकृष्णरावजी कुबरीकर यांची पत्नीला बाबांना आकाशवाणी केला, म्हणजे हनुमंतांना, आपले बाबाजी भगवान बाबा हनुमानजींना आकाशवाणी होता होता तिच्या स्वप्नामध्ये तिच्या कानामध्ये शब्द पाडले. ते शब्द कोणते? बाई बोले, आपके घर में जो भी गृहस्थी है, यानी बाई है, गरोदर है, उसकी और उसकी आयु 3 महीने है और उसके गर्भ में बोले लड़का है. असा आपल्या भगवंतांना आकाशवाणी केला बाळकृष्णरावजी कुबरीकरच्या पत्नीला. ती मे महिन्याची गोष्ट आहे. त्यावेळेस नारायणरावजी कुबरीकर यांची पत्नी गरोदर होती. त्यावेळेस तिचे गरोदर म्हणजे 7वा महिना चालू होता. तर त्या बाईनं कोणाला सांगितलं नाही. असा करता करता 9 महिने 9 दिवस झाले आणि जुलै महिन्यामध्ये ते बाई बाळंतपणाला झाली आणि त्याच्या घरी एक सुंदर असा जन्माला सुंदर बाळ आला. त्या नारायणरावला एवढा आनंद झाला, आपल्या घरी सुंदर बाळ आला. आणि त्यावेळी त्याची परिस्थिती म्हणजे खूप उंचावली नव्हती, गरीब परिस्थिती होती. तरी पण आता मुलगा आपल्या घरी आला म्हणजे आई वडिलांना थोडासा उत्साह वाढून जाते आणि दोन पैसे खर्च करायला मागं पुढं पाहत नाही. तर नारायणरावांना थाट्यामाट्यानं आपल्या पोराच्या बारसा केला. बारसा निपटल्यावर पोरग दिवसेंदिवस वाढत होता. 3 महिन्याच्या कालावधीमध्ये त्या पोराले सर्दी ना झाली, खोकला ना झाला, ताप नाही आला. आणि एवढा लाडका पोरगा होता, तो कोणाच्या वर जाय तर हसतच राहे, कोणी त्याला धरत होता. परंतु 3 महिने पूर्ण झाल्यावर त्या बाळाचे शरीरात एकाएक थंड पडत गेला तो. तर मग एका घंट्यामध्ये तो बाळ निघूनच गेला, आत्मा. तर नारायणरावला असं वाटलं, आपल्या घरी भगवंत आहे, आपला बाबा आहे, हा असं कसं झालं? त्याला त्याच्या मनामध्ये खूप राग आला. तो बाबाकड त्या बाळाला घेऊन आला. बाबा म्हणे, आपके पास बोले भगवान है, बोले आप भगवान हो, बोले इस बालक की हाल ऐसी कैसी हो गई बोले. मला नाही वाटत म्हणजे आपल्या घरी भगवंत आहे म्हणून विश्वास. तर बाळा आपल्या सद्गुरूला त्यावेळी खूप वाईट वाटलं, कारण की आपण अज्ञानी आहोत, आपले सद्गुरू थोडी अज्ञानी होते, आपण काही बोलून दिलो. तर त्या गोष्टीच्या सद्गुरूंना काही बोलून नाही जावं, आपला राग त्यांना स्वतः कंट्रोल केला. मग सगळे घरचे लोक मंडळी एकत्रित एका जागी गोळा झाले. मग बाबा त्या ब्रह्मांड चढला. बाबा आपल्या हयातीत आल्यावर भगवंतांना सांगितलं, अरे घरवाले सुनो बोले, इस बालक की बोले उम्र सिर्फ 3 महीने थी बोले, और इसकी भविष्यवाणी बोले मैंने पहले कर दिया था बोले, और आपके घर के लोगों को बताया था बोले. तर एकामेकाच्या तोंडाकडे पाहत होते घरचे लोक, कोणाला सांगला होता म्हणून. पण ते बाळकृष्ण रावची पत्नी तिथंच उभी होती. तर मग ते बाई म्हणलं, हो बाबा म्हणे, मला स्वप्नामध्ये भगवंतांना सांगला होता म्हणे की जे बी तुमच्या घरी जे गरोदर बाई आहे त्या बाळाचे आयुष्य 3च महिने राहणार आहे बा, असा मला आकाशवाणी झाला होता म्हणे. तो बोले उस बाई ने आप लोग को नहीं बताया तो उसमें भगवान की क्या गलती है, असं बाबा ने म्हणलं. तो बोले इस बालक को बोले कौन अपनी आयुष्य दे सकता है बोले. आता आयुष्य देणं म्हणजे फार मोठ्या विचाराची गोष्ट आली आहे. आपण काय म्हणतो, आपण बिमारी बी राहिलो 2-4 दिवस अजून जास्त जगलं पाहिजे, म्हणजे मानव किती लालची आहे. आणि तिथे ते म्हणजे ते आपलं आयुष्य देणं म्हणजे म्हणजे फार म्हणजे विचाराची गोष्ट आली होती. बाबानं घरचे एकूण एका सगळ्यांना विचारलं, बोले बालक को आयुष्य दो बोले, बालक जिंदा हो जाएगा बोले.
आता एकामेकाच्या तोंडाकडे पाहत होते. एका रांगेमध्ये माणसं होते, एका रांगेमध्ये बाई होती. एकामेकाच्या तोंडाकडे पाहत होते. ते म्हणे, मी कायले देऊ आपले आयुष्य? तू म्हणे, मी कायले देऊ आपलं आयुष्य? म्हणजे आपल्या मनामध्ये विचार करत होते. म्हणजे अर्धा तास बाबांना विचारपूस केल्यावर बी कोणी बोलले नाही. मग ज्या बाळाची आई होती, नारायणरावजीची पत्नी, तिनं बाबाले 2 तासाची मुदत मागली. बाबा म्हणे, मला 2 तासाची मुदत द्या म्हणे. बाबा म्हणे, ठीक आहे म्हणे, 2 तासाची मुदत देतो म्हणे. तवरी ते भगवंताच्या चरणी, म्हणजे ह्या आपली जी भगवंताची फोटो आहे, तिथं बाळ तो झोपून होता 2 तास. तसाच अवस्थेत होता तो, निर्जीव अवस्थेत. 2 तास झाल्यानंतर पुन्हा गोळा झाले घरचे लोक. एका साईडले माणसं झाली, एका साईडले बाया झाले. मग ते आई आली, त्या बाळाची आई. तर बाबानं जसा तोंडातून शब्द काढला आपल्या सद्गुरूंना, इस बालक को आयुष्य मिल गया म्हणे, तसाच तो बाळ लढू लागला. पा भगवंताची, म्हणजे भगवंताची लीला पा, त्या सतयुगाच्या काळामध्ये जे घडत होतं ते आपल्या सद्गुरूंना या कलियुगामध्ये घडून दाखवलं. म्हणजे सतयुगात आपण आहो, जेवढी बी आपण सेवक आहो सतयुगात, म्हणजे आपलं घर बी उंचावली, चांगले कपडे घालून राहिलो, चांगलं जेवण करून राहिलो. आणि पहिले आपली दरिद्री होती, म्हणजे आपण पहिले कलियुगात होतो. आज एका एकाच्या घरी पाहिजे तर 10 ना दिवशी ड्रेस आहे. पहिले कुठं एकही ड्रेस नाही राहत होता. तर म्हणजे आपण सतयुगामध्ये वावरून राहिलो. आपलं घर उंचावलं, दोन पैसे जवळ झाले. बाबाजी म्हणायचे ना, जो सेवक अपने कर्म से दुखी रहेगा और मेरा सेवक कभी गरीब नहीं रहेगा. हा बाबाचा शब्द आहे. आपण आपल्या कर्मानं चुकतो म्हणून आपण दुखी राहतो, म्हणून आपण गरीब आहोत. बाबाला कर्माले श्रेष्ठ सांगितलं. कर्म असे करा, कोणाला वाईट वाटलं पाहिजे नाही. जेव्हा बाबांना सांगितलं की इस बालक को आयुष्य मिल गया, तसा तो लढू लागला. तसा त्याच्या आईनं तोंडावरून धरलं त्या पोराला. त्यावेळेस बाबानं सांगितलं नाही की आयुष्य कोणी दिलं, घरचे लोकांना सांगितलं, बाबा नाही सांगितलं.
बोले, उस बालक को आयुष्य मिल गया, बोले, बालक को अपना लेके जाओ बोले. त्यानंतर त्या बाळा नारायणरावची पत्नीची तब्येत बिघडली 15 दिवसानंतर. त्या नारायणरावनं दवाखाना केला, नाना प्रकारच्या सारं केलं, पण तिनं तर आपल्या पोराला पूर्ण आयुष्य दिलं, तर ते कशी राहील? म्हणून त्यांनी ते दवाखाना केला. 15 दिवसानंतर ते निघून गेले. ते निघून गेल्यावर आपल्या सद्गुरूला सांगितलं, या बाळाले म्हणे त्याच्या आईनं आयुष्य दिलं. आणि त्या बाळाच्या थुबलीकर अशोकरावजी नंदनवार नाव आहे. आज तो कमीत कमी 74 वर्षाचा आहे. ते 1951ची गोष्ट आहे. 1951 म्हणजे बाबाने एका भगवंताची प्राप्ती केल्यानंतर 3 वर्षानंतरची गोष्ट आहे. तर आपला मार्ग कसा आहे? सत्याचा आहे आणि शब्दरूपी आहे. म्हणून सेवकांना एवढीच विनंती करतो की आपला शब्द सांभाळून बोलायला पाहिजे, व्यवहार करताना निकच्या नेक करायला पाहिजे, कोणाचे मन दुखवलं नाही पाहिजे. हाच आपल्याला सद्गुरूंना आपल्याला शिकवलं आहे. त्याच्यासाठी आपण एकामेकाने चर्चा बैठकमध्ये या म्हणतो, सेवक येत नाही. चर्चा बैठकमध्ये गेल्याने अनुभव भेटते, जागृती भेटते. आपण काय म्हणतो, जाऊ ना नाही जाऊ, हा गलत आहे सेवकाचा विचार. जेवढी हे मानवधर्माची शाळेमध्ये सेवक येतील नाही आणि त्याला अनुभव भेटत नाही, तर तो सेवक नाही. ज्याला सेवक बनायचे आहे, सत्कर्म करायचे आहे, बाबाचे कार्य करायचे आहे, त्यांना चर्चा बैठकामध्ये जरूर गेलं पाहिजे, तेव्हाच तो सामोरं जाऊ शकते. मी तर म्हणतो धन तुम्ही योग मागता, देते भगवंत, पण आपण भगवंताला काहीच नाही देत, फक्त मागायचेच काम करतो. देतो का काही? अरे भगवंताला 2 तास द्या ना, हप्त्यातून एकच दिवस द्यायचे आपल्याला. रोज सकाळी विनंती झाला की आपण योग मागतो, भगवंता मला धन दे, दौलत दे, पोरं बाळं दे, वावर शेत दे, सारंच मागतो, देते भगवंत. पण आपण भगवंताला 2 तासची वेळ नाही देऊ शकत. हे आपलं किती मोठी चुकी आहे. तर असं नाही केलं पाहिजे सेवकांना. चर्चा बैठक अटेंड करा, तुम्हाला बोलण्याची सद्बुद्धी भेटेल. तुम्ही कुठं गेले तर तुम्हाला एखादी उभा केला तर बोलता आलं पाहिजे. यासाठी सर्व सेवकांना विनंती करतो, तुम्ही चर्चा बैठक अटेंड करा, मीही करीन. एवढं बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. सगळ्यांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.